Gondia जिल्ह्यामध्ये राईस मिलर्सच्या विविध मागण्या प्रलंबित असल्यानं धानाची उचल न केल्यानं गेल्या चार महिन्यापासून धान उघड्यावर पडून असल्यानं अवकाळी पावसानं सडक अर्जुनी तालुक्यातील डब्बा गावातील खरेदी केंद्रावर खरेदी केलेल्या धानाला अंकुर फुटल्यानं केंद्र चालकांचं नुकसान झालंय.
शासनाच्या वतीने आदिवासी बहुल भागात आदिवासी विकास महामंडळाच्या वतीने शेतकऱ्यांकडून धान खरेदी केले जाते. मात्र आदिवासी महामंडळाचे गोडाऊन नसल्यामुळे खरेदी केलेले धान ताडपत्रीचा आधार घेत मोकळ्या जागेवर ठेवण्यात येते. यावर्षी राईस मिलर्सच्या विविध मागण्या प्रलंबित असल्यामुळे धानाची उचल न केल्यामुळे गेल्या चार महिन्यांपासून हे धान उघड्यावर तसेच पडून आहे. यावर्षी अवकाळी पावसाने Gondia जिल्ह्याला झोडपून काढल्यामुळे सडक अर्जुनी तालुक्यातील डव्वा या गावातील खरेदी केंद्रावर खरेदी केलेल्या धानाला अंकुर फुटल्यामुळे केंद्र चालकांचे नुकसान झाले आहे.
आपले चोवीस अकरा दोन हजार तेवीसपासूनची आपली धान्य खरेदी सुरू झालेली आहे, पण अजूनसुद्धा मालाची उचल झालेली नाही. त्याच्यामध्ये ते राईस मिलर्स स्ट्राईकवर असल्यामुळे, त्यांच्या काही मागण्यामुळे ते उचल झालेली नाही आणि त्यामुळे कसं आहे, अवकाळी पाऊस ह्या वर्षी खूप येत असल्यामुळे धानाची नुकसान होत आहे आमच्या.
का काय मागणी आहे आता तुमची शासनाकडे?
त्यामुळे ते शासनाकडे आमची एकच मागणी आहे की लवकरात लवकर मालाची उचल करण्यात यावी. अडचणी म्हणजे आमच्याकडे आता गोडाऊन नसल्यामुळे आणि हे माल उचल झाल्या नसल्यामुळे आमची जे ओट्याची जागा आहे खरेदीची ते पूर्ण सध्या जाम झालेली आहे. त्यामुळे खरेदी करण्याकरता आमच्याकडे जागा उपलब्ध नाही. त्यामुळे खरेदी रब्बी हंगामाची खरेदी करण्याकरता अडचण येत आहे.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.